गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning Sahyadri, good morning Sahyadri.
नमस्कार, गुड मॉर्निंग सह्याद्री. आपल्या या आवडत्या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि या नव्या दिवसाची सुरुवात तितक्याच उत्साहवर्धक, सकारात्मक अशा संगीताने झाली तर ती सकारात्मकता, ती ऊर्जा दिवसभर टिकून राहील ना? आणि असं म्हणतात, सकारात्मकतेसाठी, ऊर्जेसाठी सर्वोत्तम टॉनिक म्हणजे <laughs> तुम्ही बरोबर ओळखलात, अहो संगीत. म्हणूनच एक सुरेल नजराणा खास आपल्या प्रेक्षकांसाठी.
कितनी खूबसूरत ये तस्वीर है, मौसम बेमिसाल बेनजीर है, ये कश्मीर है, ये कश्मीर है। कितनी खूबसूरत ये तस्वीर है, हर मौसम बेमिसाल बेनजीर है, ये कश्मीर है, ये कश्मीर है. पर्वतों के दरमियां है, जन्नतों के दरमियां है, आज के दिन हम यहाँ हैं. पर्वतों के दरमियां है, जन्नतों के दरमियां है, आज के दिन हम यहाँ हैं.
साथी ये हमारी तकदीर है, कितनी खूबसूरत ये तस्वीर है, ये कश्मीर है, ये कश्मीर है। इस ज़मीं से, आसमां से, फूलों के इस गुलसितां से, जाना मुश्किल है यहाँ से।
इस ज़मीं से, आसमां से, फूलों के इस गुलसितां से, जाना मुश्किल है यहाँ से।
ये हवा है या तस्वीर है, कितनी खूबसूरत ये तस्वीर है।
ये कश्मीर है, ये कश्मीर है, ये कश्मीर है.
हे सुरेल गीत ऐकून मन तर शांत झालंच असेल, पण ते म्हणतात ना, पहिलं सुख म्हणजे निरोगी काया. अहो, आयुष्य सुंदरच आहे, पण ते आणखी सुंदर करायचं असेल तर आपलं शरीर नीट निरोगी ठेवणं सगळ्यात आवश्यक आहे. आणि आपलं शरीर नीट निरोगी ठेवण्याचा सर्वोत्तम उपाय अर्थातच व्यायाम. व्यायाम केल्याने आपल्या शरीरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, रोगप्रतिकारक शक्ती तयार होते. सकाळचा अर्धा तास तुम्ही फक्त चाललात, धावलात किंवा योगा केलात तर त्याचे फायदे तुम्हाला जाणवू लागतात. कसे? चला बघूया.
मित्रांनो, व्यायामाबरोबरच शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी संतुलित आहार असणं देखील तितकंच आवश्यक आहे. आणि आजकालच्या धकाधकीच्या जीवनात आपण आपल्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाचा आहारच दुर्लक्षित करतो. दिवसभरातला सर्वात महत्त्वाचा आहार कोणता असेल बरं? कधी विचार केलाय? अहो, सकाळी उठल्यानंतर आपण जो पहिला आहार घेतो, अर्थातच आपला नाश्ता, आपला ब्रेकफास्ट, तो आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. पण काय असतं, कधी ऑफिसची गडबड, कधी कुठे कामासाठी निघायचं असतं, तर चहाबरोबर काहीतरी दोन घास खाऊन आपण बाहेर पडतो. पण असं करणं शरीरासाठी चांगलं नाहीये. आपल्या सकाळच्या पहिल्या आहारामध्ये प्रथिनं, पिष्टमय पदार्थ, तंतुमय पदार्थ, स्निग्ध पदार्थ या सर्वांचं संतुलित प्रमाण असणं तितकंच आवश्यक आहे. आणि त्यासाठी काहीतरी पौष्टिक नाश्ता आपल्या घरात जो झटपट तयार होईल अशी रेसिपी आपल्याला हवी असते. हवी असते ना? इडलीबद्दल काय म्हणणं आहे? हा, पण ही नेहमीची रवा तांदळाची इडली नाही आहे. आज आपण बघणार आहोत ओट्स इडली.
नमस्कार, मी शेफ सुशांत शिवाजी खंडागळे आपल्या आवडत्या कार्यक्रमात घेऊन आलो आहोत ओट्स इडली. त्याच्या त्यासाठी लागणारे साहित्य: भाजलेले ओट्स, भाजलेला रवा, तूप, बारीक किसलेलं गाजर, दही, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कढीपत्ता, मीठ, राई आणि सोडा किंवा आपण त्याला फ्रूट सॉल्ट असंही म्हणू शकतो. तर आपण कृतीकडे वळूया. आपण सर्वप्रथम ओट्स आणि रवा भाजून घेणार आहोत. तर मी ऑलरेडी ओट्स आणि रवा भाजून घेतलेला आहे. तर आपण पुढच्या स्टेपकडे वळूया. पॅनमध्ये तूप घालूया. तुम्ही तीन ते चार चमचे तूप घालू शकता. तुपाने एक विशिष्ट असा स्वाद येऊ शकतो, त्याला फ्लेवर येऊ शकतो. आपलं तूप गरम होत आहे तोपर्यंत आपण दह्यामध्ये पाणी टाकून दह्याचं पाणी बनवून घेऊया. हे पाणी नंतर आपल्याला ओट्स आणि रव्याच्या मिक्सचरमध्ये ॲड करायचं आहे. ते आपण साईडला ठेवूया. आता आपण राई टाकतोय, ती हलकी आपल्याला तडकून द्यायची आहे.
आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे त्यात. कढीपत्ता परतून घेतल्यावर आपल्याला त्यात गाजर टाकायचं आहे आणि हे हलकंसं परतून घ्यायचं आपल्याला, तोपर्यंत गाजर त्याचा पाणी ॲब्झॉर्ब नाही करू शकत. आता आपण यात रवा टाकूया. फक्त मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे, तुपात त्याला व्यवस्थित ते मिश्रण मिक्स झालं पाहिजे. आता आपण यात ओट्स टाकूया. आपण यात आता थोडं मीठ ॲड करणार आहोत. आता हे मिक्सचर आपण गॅस बंद करूया आणि मिक्सचर एका बोलमध्ये काढून घेऊया. तर आपण हे मिक्सचर एका बोलमध्ये काढून घेतलेलं आहे. दोन मिनटं फक्त याला थंड होऊ देऊया थोडं. त्यानंतर आपण त्यात जे आपण दह्याचं पाणी बनवलं आहे ते पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. त्याला सतत आपण कॉन्स्टंट मिक्स करूया दोन मिनटासाठी, जेणेकरून ते लवकरात लवकर थंड होईल. मिक्सचर आपलं थंड झालेलं आहे. त्यात आपण आता दह्याचं दह्यात जे आपण पाणी टाकून दह्याचं पाणी बनवलं आहे ते टाकणार आहोत. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण आपल्याला जेव्हा आपण ते सोक जेव्हा आपण हे भिजत ठेवणार आहोत पाच ते दहा मिनिटासाठी, आपल्याला त्याच्यामध्ये कुठल्या गुठळ्या नको आहेत किंवा लम्प्स नको आहेत. त्यासाठी आपण हे व्यवस्थित अगोदरच मिक्स करून घेऊया. मिक्सचर आपलं रेडी झालेलं आहे. तर आपण हे पाच ते दहा मिनिटासाठी याला सोक करून ठेवू घेऊया, कव्हर करून साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत मिक्सचर आपलं सोक होत आहे किंवा मिक्सचर आपलं भिजतंय तोपर्यंत आपण इडलीचं भांडं रेडी करून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. जे इडलीचे भांडे आहे ज्याच्यावर आपण इडली बनवतो त्याला आपण तूप लावून घेऊया. आपल्याला जास्त पाणी नाही ठेवायचं आहे, जेणेकरून जेव्हा ते स्टीम होईल किंवा वाफेने आपल्या इडल्या खराब होतील.
जोपर्यंत आपलं मिश्रण दह्याच्या पाण्यामध्ये भिजतंय तोपर्यंत आपली स्टीम पण रेडी होऊन जाईल. तोपर्यंत आपण तुपाचं हात भांड्यांना लावून घेऊया, म्हणजे जेव्हा आपण इडल्या आपल्या रेडी होतील ते चिटकणार नाहीत भांड्यांना. तर आपण जे मिक्सर दहा मिनटं सोक करण्यासाठी ठेवलेलं होतं किंवा भिजत ठेवलेलं ठेवलेलं होतं ते आता रेडी झालेलं आहे. त्याला आपण एक चांगलं मिक्स करून घेऊया. आपली स्टीम पण रेडी झालेली आहे. इथे गॅस कमी करून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण केलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊया. आणि जे सोडा जो सोडा आहे किंवा आपण फ्रूट सॉल्ट याला म्हणू शकतो, ते आपण मिक्स करून एकदम लास्ट मोमेंटला आपल्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपण मिक्स करू आणि ताबडतोब आपण ते इडलीच्या भांड्यामध्ये टाकून ते इडली सेट करायला ठे स्टीमरमध्ये टाकूया. तर आता आपण हे फ्रूट सॉल्ट त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. सोड्यामुळे एक फ्लफीनेस येतो, एक सॉफ्टनेस येतो मिक्सचरला. आता आपण हे मिक्सचर भांड्यांमध्ये भांड्यामध्ये काढूया. गाजरमुळे त्याला ऑरेंज असा मस्त कलर आलेला आहे. आपण पॅन आउट केलेला आहे. आता आपण त्याला मिक्सचर इडलीच्या स्टीमरमध्ये टाकूया. जे होल दिसतात आपल्याला ते होल आपण तिन्ही भांड्यांचे होल लाईनीत ठेवायचे आहेत. आपल्याला कोणताही होल पुढे मागे नको आहे, जेणेकरून जी स्टीम आहे ती पूर्ण वर ते खालपर्यंत प्रत्येक इडलीला रोटेट होऊन व्यवस्थित सगळीकडे पसरेल. नाहीतर काय होईल, स्टीम जर त्या होल थ्रू पास नाही झाली तर ते जे पाणी कंडेन्सेशन होतं, जे पाणी त्या भांड्यांना लागेल ते इडलीवर पडेल आणि इडली खराब होईल किंवा स्पॉईल होईल किंवा ती शिजणारच नाही व्यवस्थित. म्हणून ते तिन्ही भांड्यांचे जे होल आहेत ती ते एका लाईनीत ठेवावे आणि नंतर मग आपलं भांडं बंद करून सात ते आठ मिनिटासाठी त्याला एक चांगली किंवा मस्त एक स्टीम देऊन आपण त्याला काढूया.
आपले दहा मिनटं झालेले आहेत, तर आता आपण गॅस बंद करूया. आपली इडली तयार झालेली आहे, आणि आपण काढून घेऊया. आणि आपण दोन ते तीन मिनिटासाठी असंच, अं, बाहेरच ठेवूया, कारण आपल्याला आता त्या मोल्डमधून काढायचे आहेत, तर त्यांना थोडं थंड होऊन देऊया दोन ते तीन मिनटं. आता आपण हे इडल्या जे आहेत त्या मोल्डमधून काढूया. थंड झालेले आहे आपले मोल्ड्स. पण त्याच्यात ते राई गाजरामुळे त्याला एक विशिष्ट ऑरेंज असा कलर आलेला आहे हलकासा. यात आपण जो कढीपत्ता टाकलेला आहे तो पण बारीक चिरून घेतला आहे, म्हणजे खाताना प्रत्येक बाईटमध्ये त्या कले कढीपत्त्याचा पण फ्लेवर येईल. आणि तो व्यवस्थित मिक्स झाला आहे इडलीच्या बॅटरमध्ये, जे आपण बॅटर बनवलेला ओट्स आणि रव्याचा, त्यामध्ये प्रत्येक बाईटला तुम्हाला व्हेजिटेबल म्हणजे गाजर आणि मिरी, राई आणि गाजराचा आणि आपले हे जे आपण कढीपत्ता टाकले आहे प्रत्येक बाईटमध्ये त्याचा फ्लेवर, त्याचा स्वाद तुम्हाला नक्कीच येईल. आता आपण याला प्लेट करूया. मध्ये आपण कोकोनटची चटणी बनवली आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ग-, तूप हलकंसं गरम करून त्याच्या बाजूनी इडलीवर स्प्रेड आउट करू शकता किंवा चटणीमध्ये हलकासा तुपाची धार जशी मी मारलेली आहे तसंही करू शकता. तर आपली ही अशी झटपट ब्रेकफास्ट रेसिपी बोलू शकता तुम्ही, ओट्स इडली तयार झालेली आहे.
गरमागरम नाश्ता तयार आहे. मला खात्री आहे तुमच्या घरातही तयार झाला असेल, हो ना? मग तुम्ही नाश्त्याचा आस्वाद घ्या. मी तेवढ्या वेळात घेतो एक छोटीशी विश्रांती. विश्रांतीनंतर पुन्हा भेटूया गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये.
Good morning Sahyadri.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण शरीरासाठी आहाराचं महत्त्व पाहिलं, व्यायामाचं महत्त्व पाहिलं, पण शरीराच्या पोषणाबरोबरच बुद्धीची मशागत सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे ना. बुद्धीची मशागत, बुद्धीचं पोषण कशातून होतं? बुद्धीचं पोषण होत असतं चांगल्या विचारांमधून. आणि हे चांगले विचार आपल्याला कुठून मिळतात? तर चांगल्या वाचनामधून. वाचनाचं महत्त्व आपल्या आयुष्यात किती आहे हे शब्दात नाही सांगता येणार. अहो, एखाद्या चांगल्या पुस्तकाचं वाचन आपल्या आयुष्याला नवी दिशा देऊ शकतं, आपल्याला भरपूर ज्ञान देऊ शकतं आणि आपल्याला सकारात्मकता देऊ शकतं. यासाठीच मी आपल्या सगळ्यांसाठी घेऊन आलोय एका अप्रतिम पुस्तकातले तितकेच अप्रतिम शब्द. हे पुस्तक कोणतं आहे? हे पुस्तक आहे माजी राष्ट्रपती थोर शास्त्रज्ञ ए पी जे अब्दुल कलाम यांनी लिहिलेलं अग्नि की उड़ान. मेरे भ्रम मेरा मूल्य, तेरी महानता मेरा रश्क, मेरी कुव्वत से परे कितना तू, मुझ में तेरा ही तो अक्स. ये कहानी पहले अग्नि प्रक्षेपण तक की ही है. तब से अब तक और बहुत कुछ हुआ है, हो रहा है, होता रहेगा. जीवन चलता रहेगा. अगर हम सौ करोड़ लोगों की संयुक्त क्षमता के रूप में सोचे तो ये महान देश हर क्षेत्र में महान उपलब्धियां हासिल करेगा. मैं इस महान पुण्य भूमि में खोदा गया एक कुआं, देखूं अनगिनत बच्चे खींचते पानी मुझ में जो भरा. कृपा उस परवरदिगार का और सींचते फूल पौधे फसले, नया दौर नई नस्लें, दूर दूर तक नियामत मेरे खुदा की. मैं नहीं चाहता कि मैं दूसरों के लिए कोई उदाहरण बनूं, लेकिन मुझे विश्वास है कि कुछ लोग मेरी इस कहानी से प्रेरणा जरूर ले सकते हैं और जीवन में संतुलन लाकर वो संतोष प्राप्त कर सकते हैं जो सिर्फ आत्मा के जीवन में ही पाया जा सकता है. Doctor A P J Abdul Kalam इतका थोर शास्त्रज्ञ, इतक्या मोठ्या पदावर विराजमान झालेली व्यक्ती, पण त्यांनी किती सोप्या शब्दात आपलं मनोगत व्यक्त केलंय ना, आणि किती साध्या अपेक्षा आहेत.
त्यांचं म्हणणं असं कुठेच नाहीये की जगाने त्यांना लक्षात ठेवावं, जगाने त्यांची प्रशंसा करावी, त्यांचं नाव कुठेतरी कोरलं जावं. त्यांनी इतकीच अपेक्षा व्यक्त केली आहे की माझ्या या कथेतून, माझ्या या गोष्टीतून किमान काही लोकांनी प्रेरणा घ्यावी, किमान काही लोकांनी हा ज्ञानाचा वसा पुढे चालवावा. खरंच इतक्या मोठ्या मनाचा माणूस आपल्याला राष्ट्रपती म्हणून लाभला हे आपलं भाग्य. त्यांच्या स्मृतींना शतशः नमन. आणि याच भावनेत आपण घेऊया एक छोटीशी विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा तुमचा आवडता कार्यक्रम गुड मॉर्निंग सह्याद्री.
Good morning, Sahyadri.
Marathi विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय.
प्रसारण दर शनिवारी रात्री नऊ वाजता. पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी फक्त सह्याद्री वाहिनीवर.
Good morning, Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत तुमच्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, ज्याचं नाव आहे गुड मॉर्निंग सह्याद्री. मित्रांनो, आपलं शरीर तंदुरुस्त राखण्यासाठी आपल्याला आपल्या भारतभूने एक अत्यंत सुरेख अशी भेट दिलेली आहे. कोणती? अहो, आपला आयुर्वेद. आयुर्वेदाचा योग्य वापर करून आपण आपल्या दैनंदिन जीवनात असे उपाय करू शकतो ज्याने आपण कमी आजारी पडू, आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढीला लागेल. तर त्यासाठी आजची ही खास टिप.
ही जी वनस्पती आत्ता आपण पाहतो आहोत त्याला अमलकी असं संस्कृतमध्ये म्हणतात आणि मराठीमध्ये त्याला आवळा असं म्हणतात. आवळा म्हणताना राय आवळा असाही एक असतो, हा डोंगरी आवळा आहे. ह्याची डोंगरात उत्पन्न होणारी झाडं जी आहेत ती जास्ती गुणकारी असतात आणि बागेमध्ये लावलेल्या औषधांच्या आवळ्याच्या झाडाचा उपयोगही तसाच होत असतो. या आवळ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग असा आहे की ह्याच्यात व्हिटॅमिन सी खूप मोठ्या प्रमाणात आहे असं आधुनिक शास्त्र म्हणतं. आणि आयुर्वेदाने आपलं वय टिकवून ठेवण्यासाठी, तारुण्य टिकवून ठेवण्यासाठी ज्या वनस्पती वापरलेत त्याच्यामध्ये आवळा हा अग्रणी आहे. आवळ्यामुळं वय स्थापन होतं आणि पस्तीशीनंतर जर आपण हा आवळा चूर्णाच्या स्वरूपात किंवा च्यवनप्राशच्या स्वरूपात जर घेतला तर आपल्या शरीरातला जोम जो आहे तो कायम राहतो, आपला वर्ण जो आहे तो चांगला राहतो, हाडांची झीज ही होत नाही आणि आयुष्याचं वर्धन होत असतानाच केस काळे राहणं, त्वचेवरच्या सुरकुत्या कमी होणं असंही होतं. आवळा हा जरी आंबट लागत असला तरी पोटात गेल्यानंतर तो गोड बनतो, हे याचं वैशिष्ट्य आहे. आणि ही शीतवीर्यात्मक वनस्पती आहे, त्यामुळे ज्यांच्या शरीरामध्ये उष्णता आहे, ऑक्टोबर हीटसारखा एखादा ऋतू सुरू आहे, अशावेळी ही वनस्पती पोटामध्ये घेणं हे इष्ट आहे. याचा दुसरा उपयोग म्हणजे याच्या पानांचं चूर्ण जर आपण पोटात घेतलं तर गॉल ब्लॅडर स्टोन किंवा पित्ताशयामध्ये खडे होणं हा आजार उत्तम पद्धतीने कमी करता येतो. पानं ही सारकसुद्धा आहेत आणि त्याच्याबरोबर तुरट असल्याकारणानं आपली तहानसुद्धा ते कमी करतात. याच्या जोडी जोडीलाच त्रिफळा चूर्ण नावाचं एक औषध तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. हिरडा, बेहडा आणि आवळकाठी अशा तीन वनस्पती त्यांच्यामध्ये आहेत, त्यांची फळं त्याच्यामध्ये आहेत. तर हिरड्याची पावडर, बेहड्याची पावडर आणि ह्या आवळ्याची पावडर असं जर आपण रोज रात्री पोटामध्ये तूप आणि मधावरती घेतलं तर कोठा साफ होतो, झोप चांगली लागते, भूक चांगली लागते, त्वचेवरच्या सुरकुत्या कमी येतात आणि वेगवेगळ्या आजारांच्या प्रतिकार शक्तीचा आपल्या शरीरामध्ये आविर्भाव होतो. हे या वनस्पतीचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे. याच्या बरोबरीनंच याच्या झाडापासून एक कात तयार करतात, पांढरा कात, आणि तो जर पोटामध्ये घेतला गेला तर उत्तम पद्धतीने वजन कमी करण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होतो. एकंदरीत तुम्हाला असं लक्षात येईल की तरुणपण टिकवणं, पित्त कमी करणं, आम्लपित्त कमी करणं, गर्भिणीचे आजार, सुतिकेचे आजार आणि बालकांचे आजार या सगळ्यासाठी जशी आई झटत असते तशा पद्धतीने आवळा हा झटत असतो.
मित्रांनो, गुड मॉर्निंग सह्याद्रीच्या आजच्या या भागात आपण सुरेल संगीताचा आस्वाद घेतला, आपण शरीरासाठी व्यायामासाठी काही टिप्स घेतल्या, त्यानंतर चविष्ट असा नाश्ता केला, त्यानंतर एका चांगल्या पुस्तकातल्या काही सुरेख ओळी वाचल्या आणि त्यानंतर शरीर निरोगी राखण्यासाठी आयुर्वेदिक टिप्स सुद्धा घेतल्या. पण आजचा हा प्रवास आता इथेच थांबवण्याची वेळ झाली आहे, त्यामुळे मला अनुमती द्या आजचा भाग इथेच थांबवण्याची. पण आपण पुन्हा भेटणार आहोत गुड मॉर्निंग सह्याद्रीच्या पुढच्या भागात, अर्थातच उद्या सकाळी आठ वाजता तुमच्या लाडक्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार, सुप्रभात आणि गुड मॉर्निंग सह्याद्री.